महाराष्ट्रातील माझ्या बंधू भगिनींना जय श्री कृष्णा. उद्या श्रीकृष्ण जयंती आहे. मी तुम्हाला आजच शुभेच्छा देतो.
एकनाथ खडसे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील राजकीय वैर संपूर्ण महाराष्ट्राने गेल्या 3 ते 4 वर्षात किंवा 5 वर्षामध्ये पाहिलेलं आहे. एकनाथ खडसे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर असलेल्या संघर्षामुळं पक्ष सोडला. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकनाथ भाऊंच्या किंवा नाथा भाऊंच्या जिल्ह्यामध्ये आहेत. जळगावमध्ये त्यांची सभा आहे. लखपती दिदी हा कार्यक्रम त्या ठिकाणी झालेला आहे. विशेष म्हणजे या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी एक धोक्याचे संकेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेले आहेत. मोदी यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीला रक्षा खडसे यांचं नाव घेतलं, मंत्री प्रतापराव जाधव यांचं नाव घेतलं, त्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव घेतलं, अजित पवारांचं नाव सुद्धा नरेंद्र मोदी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या अगोदर घेतलेलं आहे. रक्षा खडसे यांचा त्यांनी खास करून 2 वेळा उल्लेख केलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी ही खऱ्या अर्थानं धोक्याची घंटा आहे. आता आपण पाहूया नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये नेमकं काय म्हटलंय ते.
मुख्यमंत्री श्रीमान एकनाथ शिंदे जी, केंद्रीय मंत्रिमंडल के मेरे साथी, देश के कृषि मंत्री, ग्रामीण विकास मंत्री श्रीमान शिवराज सिंह चौहान जी, इसी धरती के संतान मंत्री परिषद के मेरे साथी प्रतापराव जाधव, केंद्र सरकार में हमारे मंत्री श्री चंद्रशेखर जी, इसी धरती की संतान बहन रक्षा खड़से जी, उप मुख्यमंत्री श्री अजित पवार जी, देवेंद्र फडणवीस जी, महाराष्ट्र सरकार के मंत्रीगण, सांसद और विधायकगण, और विशाल संख्या में हमें आशीर्वाद देने के लिए आई हुई माताएं बहनें, मैं नेपाल बस हादसे को लेकर अपनी पीड़ा व्यक्त करना चाहता हूं। इस हादसे में हमने महाराष्ट्र के जलगांव के अनेक साथियों को खोया है। मैं सभी पीड़ित परिवारों के प्रति संवेदना व्यक्त करता हूं। हमारी मंत्री रक्षाताई खड़से को तुरंत नेपाल जाने के लिए कहा। हमारे जो परिजन नहीं रहे उनके पार्थिव शरीर को हम वायुसेना के विशेष विमान से वापस लाए हैं। जो घायल है उनका अच्छे से इलाज चल रहा है। मैं उनके जल्द स्वस्थ होने की कामना करता हूं।
आपण पाहिलं, नरेंद्र मोदी यांनी रक्षा खडसे यांचा दोन वेळा उल्लेख केला, त्यानंतर फडणवीस यांचा नंतर उल्लेख केला. देवेंद्र फडणवीस यांचा नरेंद्र मोदी आतापर्यंत मुख्यमंत्र्यानंतर उल्लेख करत होते आणि विशेष म्हणजे आपल्या भाषणामध्ये फडणवीसांवर एक दोन वेळा का होईना पण ते बोलत होते. मात्र यावेळी रक्षा खडसे यांच्या बाबतीमध्ये त्यांनी दोन वेळा रक्षा खडसे यांचा उल्लेख केला. त्यामुळे भविष्यामध्ये नाथाभाऊंचा प्रवेश लवकरच भाजप प्रवेश होईल असे संकेत आहेत. आणि रक्षा खडसे यांचं स्थान केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये काय आहे किंवा केंद्रीय भाजपामध्ये काय आहे हे एकंदरीतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजच्या कार्यक्रमातून दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण येणाऱ्या काळामध्ये अडचणीचं होणार आहे किंवा भाजपमधील त्यांचं स्थान अडचणीचं येऊ शकतं असंही म्हटलं जात आहे. पाहूया नेमकं येणाऱ्या काळात काय होतं या बाबतीमध्ये. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.